कोकण किनारपट्टीवरील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यांना पुढील 24 तासांसाठी RedAlert दिल्यानं जिल्ह्यातील आपत्कालीन यंत्रणेला सज्ज राहण्याचे निर्देश दिले. कालपासून झालेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यासह जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा आढावा घेतला. यावेळी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी त्यांनी जिल्हा प्रशासनाला सज्ज राहण्याचे तसंच मनुष्य आणि पशुहानी टाळण्यास सर्वोच्च प्राधान्यानं दक्ष राहण्याचे निर्देश दिलेत. यावेळेला कोकण विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, रायगड जिल्हाधिकारी किशन सावळे, पालघर जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड, ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आणि मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, मीरा भाईंदर, वसई विरार, भिवंडी या महानगरपालिकांचे आयुक्त दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, नवी मुंबई, पालघर, रायगड, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार या महानगरपालिकांच्या क्षेत्रात गेल्या 24 तासात पडलेल्या पावसाची माहिती घेण्यात आली. यात सर्वच ठिकाणी मुसळधार पाऊस पडला असला तरी सरासरी 80 ते 100 मिलीमीटर पाऊस पडल्याचं सर्वांनी सांगितलं. ठाणे, पालघर, रायगड येथील नद्यांची पातळी वाढली असली तरी धोकादायक पातळीपेक्षा खाली असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. बदलापूरमध्ये काल एक व्यक्ती वाहून गेल्याची घटना वगळता कुठेही जीवितहानी अथवा पशुधन हानी झाल्याची घटना घडली नसल्याचं सांगण्यात आलं. पावसाचा जोर कमी जास्त होत असल्यानं अद्याप परिस्थिती नियंत्रणात आहे, तरीही रात्रीपर्यंत RedAlert दिला असल्यानं प्रत्येकानं विशेष काळजी घेण्याचे निर्देश शिंदे यांनी यावेळेला दिले. ते पुढे म्हणाले की ज्या ठिकाणी पावसाचं पाणी घरात शिरून लोकांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे अशा जागा आधीच हेरून लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सारी सज्जता करावी. त्यासाठी पालिकांच्या शाळातील वर्ग तसंच जेवण आणि पाण्याची सोय करावी. सर्वच आपत्कालीन यंत्रणांनी अलर्ट राहून आपले फोन 24 तास चालू ठेवावेत. कुणाचेही फोन आल्यास त्यांना उत्तर द्यावं. वीज महामंडळाबाबत फोन न घेण्याच्या तक्रारी येत असल्यानं त्यांनी या सूचनेचं पालन कटाक्षानं करावं असं सांगितलं. तसंच आपत्कालीन सेवांमध्ये काम करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी ऑन फील्ड सज्ज राहावं. ठाणे, भिवंडी, उल्हासनगर महानगरपालिका हद्दीतील धोकादायक इमारतींकडे विशेष लक्ष द्यावं. एखादी इमारत खचल्याची घटना निदर्शनास आल्यास ती इमारत तात्काळ रिकामी करावी असे निर्देश शिंदे यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. तसंच धरणाच्या पाणी पातळीकडे लक्ष ठेवण्यासाठी विशेष मनुष्यबळ तैनात करावं असंही सांगितलंय. मुंबई, ठाणे, भिवंडी आणि महामार्गावर ट्रॅफिक जाम होऊन लोकांना तासनतास लागू नये यासाठी वाहतूक पोलिसांनी विशेष लक्ष द्यावं असं सांगून ते पुढे म्हणाले की रायगड भागातील पावसाचा अंदाज घेऊन कुठे दरड कोसळण्याची शक्यता वाटल्यास ते गाव तातडीनं रिकामं करून लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावं. मुंबई आणि कोकणातील 4 जिल्ह्यांमध्ये सध्या परिस्थिती आटोक्यात असली तरीही पावसाचा जोर वाढला किंवा कमी वेळात जास्त पाऊस पडला तरी त्या त्या महानगरपालिकांच्या हद्दीतील परिस्थिती हाताळण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावं असे निर्देश उपमुख्यमंत्री शिंदे यांनी या बैठकीत दिले.